नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 29 फेब्रुवारी 2025. आज हळदीच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये दर हे स्थिर आहेत. फक्त काही बाजार समितीमध्ये थोडा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 7960 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 212 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9400, सर्वसाधारण दर मिळाला 11,795 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,730 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 750 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,105 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,105 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,105 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1146 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 5354 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,400, सर्वसाधारण दर मिळाला 18,200, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 214 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये.